नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला डिंगऱ्याची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. फार चविष्ट आणि मस्त बनवून तयार होते. याला आमच्याकडे डिंगराच म्हणतात, काही काही भागांमध्ये याला मुळ्याच्या शेंगासुद्धा म्हणतात. तुमच्या भागामध्ये ह्या भाजीला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही भाजी माहिती नसेल तर बाजारातनं डिंगऱ्या नक्की विकत आणून ही भाजी आवर्जून करून बघा, फार छान होते. ह्या अशा प्रकारे ह्या डिंगऱ्या मिळतात, अगदी कोवळ्या घ्यायच्या आहे बघा. आणि त्यानंतर याचे देठं वगैरे असे कडाचे छोटे देठं काढून घ्यायचे आणि फक्त ही आपल्याला तोडत जायची आहे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये. याच्या शिरा वगैरे काढायची गरज पडत नाही किंवा ह्या शेंगाला शिरासुद्धा नसतात. तर सर्व डिंगरी अशाच प्रकारे निवडून घेतलेली आहे. अर्धा ते पाऊण किलो आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे पाण्यामध्ये. आता याची भाजी तयार करण्यासाठी ना कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून छान कडकडीत फोडणी घातली आहे. त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून यामध्ये घालायच्या. लसणाचा फ्लेवर खूप छान येतो. दोन चिमूट हिंग घालायचा आणि या फोडणीवर कुठल्याही प्रकारचे मसाले न घालता डिंगऱ्या आपल्याला टाकून छान परतून घ्यायच्या आहेत, वाफून घ्यायच्या आहे. चवीनुसार मीठ घालून छान आता परतून घेते. ह्या शेंगांना ना जरासा उग्रट वास असतो, तर बरेच जण काय करतात, पाण्यामध्ये टाकून अगोदर ह्या उकडून घेतात पाणी पिळून आणि मग याची भाजी करतात. पण अशा परतून घेतल्या ना तरीसुद्धा त्याचा काही उग्रट वास येत नाही. आता या करताना आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. सिंपल आहे. सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सात आठ, तिखट आहे या, आणि शेंगदाणे घ्यायचे अर्धी वाटी. आता हे आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे, बारीक जास्त करायचं नाही, हलकंसं दरदरीत जाडसर आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा हे असं वाटण इथे तयार करून घेतले. या व्यतिरिक्त कुठलाही मसाला ह्या भाजीमध्ये मी वापरणार नाही आहे. आता ह्या डिंगऱ्या निवडून घेतल्यानंतर ना पाण्यामध्ये मी टाकल्या होत्या, त्यामुळे पूर्णपणे यातलं पाणी निथळलेलं नव्हतं. तर कढईमध्ये बघा बऱ्यापैकी ह्या डिंगऱ्याला पाणी सुटलेलं आहे आणि त्याच पाण्याच्या वाफेवर छान परतवत ह्या मी शिजून घेतलेला आहे. इथे बोटाने तुम्हाला दाबून दाखवते. मस्तपैकी नव्वद टक्के जवळजवळ ह्या डिंगऱ्या आता शिजून तयार झालेल्या आहेत. जर पाण्याचा अंश कमी वाटत असेल तर झाकण ठेवून सुद्धा तुम्ही ह्या वाफून घेऊ शकता. आता यामध्ये ना अगदी शेवटी रंग येण्यापुरती हळद घालायची आणि जे सुक्या लाल मिरचीचं शेंगदाण्याचं आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे जाडसर ते यामध्ये टाकायचं आणि जे काही पाणी शिल्लक आहे ना शेंगदाण्याच्या कूटमुळे ना पूर्णपणे ते आटल्या जाईल आणि कमी सुद्धा होईल. तर छान अशी सुकी भाजी इथे बनवून तयार होईल. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. तर बघा काय भारी दिसते, रंगसुद्धा फार मस्त आलेला आहे. जर ह्या भाजीला पाणी सुटलेलं असेल आणि शेंगदाण्याचा कूट खूप जास्त बारीक केलेला असेल ना तर ही भाजी थोडीशी चिवटसर होऊ शकते, मोकळी न होता. त्यामुळे जाडसर कूट आपल्याला ठेवायचा आहे. आणि अगदी शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मस्त गरमागरम भाजी बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर वाढायला घ्यायची, खायला घ्यायची, अप्रतिम लागते. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.